Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
प्रभाग क्रमांक चार अ मधून कुमारी संजना संजय शिर्के वैदू यांची प्रचारात मुसंडी. शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नवखे उमेदवार असून प्रभागामध्ये महिला, बालके व सर्वांसाठी एक विजन घेऊन या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. महिलांचे संरक्षण, महिला सबलीकरण, पाणी, रस्ते, गटारी इत्यादी नागरी सुविधा पुरवण्यासाठी त्यांचे लक्ष असून सभागृहामध्ये पाठवून देऊन जनतेचा आवाज उठवण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन अशा माध्यमातून त्यांनी ग्राउंड लेवलला डोर टू डोअर कॅम्पेन सुरू केले आहे. शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडी ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री सुदर्शन कदम हे असून महिला उमेदवार कुमारी संजना संजय शिर्के प्रभाग क्रमांक चार अ आणि पुरुष उमेदवार प्रभाग क्रमांक चार ब माननीय प्रदीप आनंदा गायकवाड नगराध्यक्ष पदाचे चिन्ह कपबशी असून महिला उमेदवार व पुरुष उमेदवार यांचे कपाट हे चिन्ह आहे. मतदान मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत असून बहुमताने निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
वैदू, प्रभाग क्रमांक चारमध्ये माझी मुलगी अ, उमेदवार म्हणून आहे आणि आता इथं आम्ही अ, प्रचार सभेसाठी फक्त फॅमिली आम्ही इथं प्रचार सभेसाठी आम्ही आलेलो आहे आणि प्रचार करून पुढं यांनी अ, आणखी अ, कार्यकर्ते येणार आहेत, तर त्यामुळे आम्ही आता प्रचाराला सुरुवात करत आहे.
मी संजना संजय शिर्के उमेदवारीसाठी चार अ मधून थांबलेली आहे आणि म्हणजे मला आता मी एक युवा पिढी आहे म्हणून मला पुढे येऊन लोकांसाठी खूप काही काम करायचं आहे. पाणी असू दे, रस्ते असू दे, स्वच्छता असू दे, आरोग्य या सगळ्या गोष्टींवरती म्हणजे खासकर माझं लक्ष असेल. सगळे म्हणजे लोकांवरती असू दे, महिलांच्या समस्या असू दे, त्यांच्यासाठी बचत ग बचत गट असू दे, त्या सगळ्या कामांमध्ये का म्हणजे माझं खूप हे असेल, पुढे माझा पाठिंबा असेल. सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडीकडून मी उमेदवार म्हणून नगरसेविकासाठी थांबलेले आहे. संजना संजय शिर्के, चार प्रभाग नंबर चार अ मधून माझं चिन्ह आहे कपाट आणि आमचं नगराध्यक्षाचं चिन्ह आहे कबशी. तर दोन कपाट आणि एक कबशीवरती तुम्ही
प्रचंड मत.
प्रचार प्रचंड मताने बहुमत द्या.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.